नमस्कार लाडक्या बहिणींनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, यामध्ये आता 27 लाख लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू झाली आहे. तसेच अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन याची पडताळणी करणार. तर लाडक्या बहिणींनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं पाहू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठी अपडेट आहे समोर आलेली. तर यामध्ये 27 लाख लाडक्यांची आजपासून पडताळणी, तसेच अंगणवाडी सेविका घरोघरी जाणार. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. आता जवळपास 27 लाख महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी होणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेतून 42 लाख महिला अपात्र, तसेच 26,44,000 महिलांच्या घरी जाऊन पडताळणी होणार. तसेच यामध्ये अंगणवाडी सेविकाकडून होणार छाननी. तर काय आहे पाहू शकता की अपडेट की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे. यासाठी आता अंगणवाडी सेविका घरी जाऊन पडताळणी करणार. तसेच यासाठीची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेत 26,34,000 महिला अपात्र ठरल्याची माहिती समोर येत आहे. तसेच माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिलेली आहे. आता या सर्वांच्या याद्यांमधील महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यास या याद्या पाठवून अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू केली जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत 2 कोटी 59 लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यासाठी निधी देखील वर्ग करण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी सुरू केली. त्यातूनही अनेक महिला बाद झाल्या. परंतु आता पुन्हा 26,44,000 महिला अपात्र असल्याची माहिती इथे आदिती तटकरे यांनी दिली. तर त्यानंतर आता अंगणवाडी सेविका या महिलांच्या घरी जाऊन पडताळणी करणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो, आता कोणत्या महिलांचे यामध्ये लाभ बंद होणार आहेत? तर यामध्ये पाहू शकता की या योजनेत ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतलेले आहेत त्यांची पडताळणी केली जाणार आहे. सोबतच त्यात जर महिला अपात्र ठरल्या तर त्यांचा लाभ बंद होणार आहे. ज्या पुरुष लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे. तसेच त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार आहेत. तसेच जवळपास 26,34,000 महिलांच्या घरी जाऊन ही पडताळणी केली जाणार असल्याचे समजत आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 21 ते 65 वयोगटातील महिलांनी लाभ घ्यावा, तरी देखील 21पेक्षा जास्त वयोगटातील महिलांनी लाभ घेतलेला आहे. सोलापुरातील 26,078 महिलांनी वयामर्यादेत नसतानाही लाभ घेतला. तसेच एका कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतल्याचीही संख्या 83,722वर आहे. तसेच या महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी केली जाईल असं रमेश काटकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सोलापूर यांनी सांगितलं. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये लाडकी बहीण योजनेत किती महिला अपात्र ठरल्या, तर यामध्ये लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत एकूण 42 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. तसेच किती महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार, तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेतील 26,44,000 महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. या महिलांची माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिलेली आहे. तसेच अपात्र महिलांची पडताळणी कशी होणार, तर यामध्ये लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांच्या घरी जाऊन ही पडताळणी केली जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकाही छाननी करणार आहेत. तसेच लाडकी बहीण योजना कधीपासून सुरू झाली, तर मित्रांनो लाडकी बहीण योजना ही जून 2024मध्ये सुरू झालेली आहे. ही योजना सुरू होऊन वर्ष झालेले आहे. तसेच लाडकी बहीण योजनेत किती पैसे मिळतात, लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.